पीठ न वाफवता सुद्धा मस्त कुरकुरीत कोथिंबीर वडी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे तांदळाचे पीठ घालायचं आहे, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ घालून सर्व सुरुवातीला एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. एक अख्खी जुडी स्वच्छ निवडून साफ करून बारीक चिरून धुवून घेतलेली आहे. चाळणीमध्ये निथळीत ठेवायची आहे. त्यानंतर कढाईमध्ये 1 चमचा इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. 1 चमचा पांढरे तीळ घालून मिक्स करून घेतलं. 2 कप इथे धुतलेली कोथिंबीर घालायची आहे. हलकीशी 2 मिनिटांसाठी आपल्याला ही कोथिंबीर परतवून घ्यायची आहे. तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण सर्व यामध्ये घालायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटांसाठी छान घट्टसर गोळा होईपर्यंत याला परतवून घेतलं. त्यानंतर एका ताटामध्ये किंवा केकच्या टीनमध्ये वडी सेट करून घ्यायची आहे. 15 ते 20 मिनिटांसाठी अशीच ठेवून छान कट करून घेतलेलं आहे आणि मस्त तेलामध्ये तळून घ्यायची आहे. संपूर्ण रेसिपी खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक केलं तर तुम्हाला पाहता येईल.